नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं Kharatmummy यूट्यूब चॅनल तर आजचा ब्लॉग असा आहे की आज आम्ही कुठेतरी बाहेर जाणार. आणि रोहित कधीच बोलतोय ऊन झालंय काकी मी आलोय कालपासनं आणि मला बाहेर
आजचा ब्लॉग आहे Kharatmummy चा आम्हाला फिरायला न्यायचा. आज आम्ही फिरायला जाणार आहे फुल एन्जॉय करणार आहे इन बाय इन बाय आम्ही.
हा. फुल एन्जॉय कर. इन बाय इन बाय हा.
आणि आमच्यामध्ये आहे किट्टू आणि रोहित आणि विशाल आणि प्रियांका प्रीतम.
हा हा. आणि प्रीतम ते पण आहे.
आणि मज्जा करणार आहे आम्ही लोक.
आता खूप ऊन झालंय पण रोहितचं चालय काकी चला काकी चला.
खूप फिरायला चाललोय.
काय रे रोहित?
आम्ही आल्यापासून मागे लागलोय चला चला पण
हा
मी सांगितलं.
थोडं ऊन खाली व्हायची वाट बघतोय आम्ही तर आम्ही चाललोय.
हा. थोडस ऊन खाली होऊ द्या म्हटलं. चार वाजू द्या.
आणि आम्ही इंस्टाग्रामवर रील्स टाकल्या ती नक्कीच बघा.
हा.
कसा भोला भाला बनतोय बघ.
पार्टीला पण घेणार आहे.
सगळे येणार आहे सगळे येणार आहे.
पेन्सिलला पण घेणार आहे.
होय
किट्टू ए पर
अजून?
ए ए आज कोण येते होते बॉब मामा आज कोण थांब थांब.
कोण येणार आहे आज? आज कोण येणार आहे? थांबा त्याला विचारा.
आज कोण येणार आहे
आज कोण येणार आहे? तुम्ही सांगा.
मामा
मामा
आ.
ओ
आणि कोण आ-
आणि अजून दुसरे मामा कोणते?
प्रीत्या
दा-
प्रीतम मामा काय प्रीत्या प्रीत्या काय बोलते आतू काय बोलते मामाला प्रीत्या प्रीत्या प्रीत्या
प्रीतम मामा. प्रीत्या बोलते आतू. बापरे असं बोलू नको मामा मारतील हा.
असं मामा समोर बोलू मामा चामटवील तुला
हा मामा दोन्ही मामा मारतील बाबा. आम्हाला
आणि कोण येतोय आज बॉब येतोय कोण येतोय बॉब येतोय मग
कोण येत मग? बॉब.
बॉब. आता तुझा ब्लॉग बघणार बॉब बाबा तुला मारणार तुला फटकवणार
बाई बाई मामा बोलतील. बाबा मामा बोलतील की मामा बोलतील की
मामा
आता आता मामा बोलते बॉब बॉब बोलतो बॉब को- कोण येणार आहे बॉब बॉब
कोणी शिकवलं काय माहिती असं? बॉब नाही म्हणायचं ना बाई. हा? बॉब नको ना बेटा.
मामा
मामा. बॉब.
बॉब मामा
पहिलं बॉब आहे नंतर मामा आहे.
मामा
मामा. अजून मोठे मामा?
प्रीत्या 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 आतू कशी बोलते प्रीत्या काय बोलते प्रीत्या पिंट्या
प्रीतम मामा.
आता तुला दोन्ही मामा तुला धुणार
ए थांब तुला मी असं बाबा तुला असं शिकवलं. दादा.
प्रीत्या
ए किट्टू असं नाही बोलायचं.
या आतू बोलते ना
मी मी तुला शिकवते लहाने मामा आणि मोठे मामा असं बोलायचं.
तीन बहीण बाय कुठे निघाले केवढा तास लागतात
अरे बाबा दूध दुधाची बॉटल सांडवली किटून सगळं आमच्या दोघीच्या अंगावर आणून दूध सांडवलं.
परत चेंज करा मला
दोघीला आम्हाला चेंज करावं लागले कपडे. काय किट्टू? माझ्या बाळा हा माझ्या बाळानं आणून दुधाची बॉटल आमच्या अंगावर अशी अशी सगळीकडे सांडवून दिलं. काय दादा? मग आम्हाला हा आईच्या दोन्ही आईच्या अंगावर.
आई
तुम्ही सांडवली ना दुधाची बॉटल
हा दूध दूध सांडवलं ना दादा?
ओई
रोहितनी सांडवली म्हणून हं?
रोहितच्या पण. रोहितनं सांडवले बघ असं बोलतोय चला. चल दादा चल.
चला चला
चल रे बाय बाय.
चला आपण आता भेटूया पुढे बाय.
हा. चला चला आता बबली आणि प्रीतम.
काय पण असू दे.
येतात आणि जाऊ आम्ही कुठेतरी बाहेर जातो. चला. इकडे आल्यावर कसं वाटतंय आम्हाला थोडस एकदा शॉप होता हा.
ते आलोय इथे टॉप आणि कोमलचं चायनीज शॉप होता तिथे उतरलो आम्ही यश पद्माजवळ इथे कूलरची चहा प्यायला चाललोय आम्ही
हा ना. तर ताई बोलतात की खूप हा ना ताई बोलतात इकडं खरंच जिंदगी खूप चांगली होती पण काय करणार?
खूप आवडायचं आम्हाला इथे खूप भारी वाटायचं
आवडायचं बोलल्या जवळची जवळ होतं आपल्याला सगळंच काही.
सगळं आता तिथं भांड्यांचं दुकान झालंय
तर हा किट्टू तिकडे बघ तिकडे बघ. बघ तुला ओळखते ती दीदी.
भांड्यांचं दुकान झालंय
ती दीदी ओळखते बघ. किट्टूला ओळखते. रोहित का पळाला होता तू? हा रोहित का पळाला होतास?
हे असं पागलसारखं झालं.
हा? तर ताई म्हणतात की मला असं वाटतं की इकडनं जाऊन म्हणजे जवळच्या जवळ होतं ना खूप बरं वाटायचं.
इथे होतं तर आम्हाला खूप आवडायचं छान वाटायचं सगळं जवळ होतं मार्केट बिर्केट जवळ होतं आणि आमचं चायनीजचं दुकान पण खूप जवळ होतं यायचं कधी पण खायचं मजा करायची आता काय विरारला गेल्यापासून मजा नाही येत
हा ना. आणि लांब गेलो तर जवळ होतं खूप म्हणजे. हा ना. काय मजा करायची. त्या बोलल्या कूलरची चहा प्यायला जाऊ आपण.
आता इथे कूलर आहे तिथे चहा प्यायला चाललोय आम्ही आणि रोहितला आणि किट्टूला इडली खायची
तर हा. तर मी म्हटलं चला जाऊया मग. हा. जा की मोबाईल हा. हा.
ए किट्टू पळू नको पळू नको पळू नको कसं पळतो बघ चिनू मिनू
हा. पळू दे चल मम्मीला. तुला काय खायचं इडली का रे?
ना हा का बोलतोय किट्टू काय खायचे चाय अरे लहान पोराने चाय नाही प्यायची असते किट्टू
खा चल. इडली खायची?
चला चहा पिणार आहे चहा पिणार आहे इडली खा दादा बरोबर दादा इडली खाते
आम्ही दोघी चहा पिणार आहोत. आम्ही दोघी बोलतो ना गाडीत कधीच. आम्हाला चहा प्यायची चहा प्यायची त्याच्यामुळे.
तर तुम्ही दोघं काय करताय
चहा पितोय आम्ही काय करू?
चहा पितोय कूलर मध्ये आलोय
तुम्ही इडली खाल्ली का तुम्ही? खाल्ली इडली तुम्ही दोघांनी?
नाही काय रे काय करतोय हात दाखवायचा.
आता चेस करतोय. चेस.
मस्त बोईसरची आठवण आली
मम्मी गाडी देऊ का चालवायला?
गाडीचं नाव घेतलं ना आता थरथर हात पाहायचं झालं माहितीये का?
अहो, घ्या ना इथं गल्लीत चालवायची गाडी.
का हो का असे का बोलता असे का बोलता
नाही हो त्या दिवशी त्या दिवशी बापरे गाडी आम्ही फुलात घातली असती माहितीये का?
हा.
लय टेन्शन झालेलं.
काय बोलता व्हिडिओ नाही बघितला का ब्लॉग नाही आता तुम्ही बोलताय तेव्हा म्हणून विचारलं का बोलता असे तुम्ही तर चालवता मोठ्या मोठ्या गाड्या बघते मग हे नसेल ना बघितलं असं.
मग तुम्ही व्हिडिओ नाही बघितला अजून? देवा. हा मग तुम्ही आमचे ब्लॉग नाही बघत वाटते. तुम्ही आमचे ब्लॉग नाही बघत वाटते. <laughs> मग? मग मग तुम्ही कसं काय विचारता का हो?
आ- अहो सध्या आमच्या आमच्या घरी हे ऐका
हा बरोबर. गरिबांचे ब्लॉग पाहत जा आमचे पण.
गरे हा.
दोन दोन मिनिटं ऐका सध्या आमचे दोन तीन दिवस वायफाय बंद होता आणि माझ्या मोबाईल मध्ये रिचार्ज नाही त्याच्यामुळे माझा मोबाईल चालला नाही त्यामुळे नसेल बघितलं दोन तीन दिवस वायफायला आमचे वायफाय खराब झाले ना दोन तीन दिवस अच्छा अच्छा नाही मग मी सगळे बघते ब्लॉग तुमचे तुम्ही
अच्छा. अच्छा. बरं बरं. चौदा एप्रिलचा ब्लॉग जाऊन बघा तुम्ही. वाटलं चौदा एप्रिलचा ब्लॉग जाऊन बघा. बघा गाडी कसं हे केलंय. हा. काही नाही बा अशीच बोलली असं काही नाही. मला वाटलं तुम्ही बघितलं असेल म्हणून तुम्हाला.
नाही दोन तीन दिवस आमचं हे हे चालू नव्हतं वायफाय त्याच्यामुळे ते खेळायचं तिकडे
खूप टेन्शन झालेलं. खेळा. दोघ जण खेळा मस्त.
हे बघा.
काढतात. आमचं कोणीच काही काढत नाही बघा. आम्ही
आम्ही इथे आलोय पण आमची कोणी व्हिडिओच काढत नाही रोहितला मस्का लावून लावून आम्ही थकलो
रोहितला बोलतो आपले आपले सगळे सगळे विजले तिकडं प्रिया वगैरे.
जो तो आपापल्या ह्याच्यामध्ये बिझी झालाय किट्टू किट्टूच्या बिझी रोहित रोहितच्या बिझी प्रिया प्रीतमच्या बिझी आम्ही दोघे एकटे
आणि आम्हा दोघीला काढायचं असतं. एकटीला मला म्हटलं ताई आपण दोघी दोघी काढू. तर काय करणार? काढतच नाहीत पोरं आमचे. रोहित ऐकत नाही. रोहित बोलला मी ऐकणार नाही तुमचं आता.
बोलतो मला खेळायचं मी आता ऐकणार नाही तुमचं
मी तुमचं ऐकणार नाही दोघीच.
दुपारी दोन तीन व्हिडिओ थोडी पुढे ये.
नाही.
अगं नाही पडणार थोडी
नाही नाही. मला ताई म्हणतात पुढं ये थोडीशी पुढं या. म्हटलं मी पडेल माझ्या एवढं पाणी उंचीच.
पुढे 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 करत करत डायरेक्ट आतमध्ये ढोप दोघे पण. धर.
नाही नाही बाबा नाही. वाचवायला कोण नाही तिकडे कमी पाणी.
वाचायचे प्रश्न नाही कपडे नाहीत बोलले घरी घालायला
नाही पण वाचवायचा प्रश्न आहे.
इकडे बु- बुडतील तुम्ही.
बुडवल मग एवढं पाणी इथे असं थोडी एवढे थकले चला.
हो.
बापरे बापरे बापरे.
कसले थकतायत दोघं मस्त आपलं
चला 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 लवकर. रोहित चाल. चल किट्टू चाल किट्टू किट्टू चाल. नो बापरे.
नाही नो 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 मार हाय तर तू आणि दे- दादा
नो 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 बोलतोय. हा नो. बॉल बॉल आता आपण नंतर येऊ खेळायला. चला.
बॉल मार
चल नंतर येऊ खेळायला चल.
बॉल मार
दादा चल. आले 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 माझ्या बाळा आला आला आले.
थांब येऊ दे त्याला
हा. चल. दे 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 रोहित दे रे दे माझ्या बाळाचं. रोहित दे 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 माझ्या बाळाला अरे दे दे रडू नको रडू नको. दे बाळा दे ना रोहित असं करू नको ना. चल बस झालं आता. बॉल किती खेळणार आता? किती खेळलास तू?
वा
दोन? हा दोन तीन चार खेळला चल. चल.
एक एक
चल सगळे थकले आता बॉल.
पिलं का पाणी आहे आतमध्ये
तिकडे पण थकलो सगळे थकलो चल. आम्हाला पण बिसलेरी आणा आणा आपल्याला एक बिसलेरी.
कुठे आहे पण काय माहिती
हम्म. रोहित बस ना भाऊ. थकला ना तो आता. अरे बापरे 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 बाप बाप.
आता मी मारतो काहीच किट्टूला थांबा
अरे बापरे बापरे मी मारू दादा? मी मारू? थांब थांब हा, मी मारते. अयो हा रोहित एवढ्या लांब नको रे माझा बाळ. पडन पडन. अरे बापरे रोहित माझ्या कानाला लागला असं. चल चल लवकर
कसा लागला Shoot
चल येऊ बाय दाखव त्यांना किती भारी झाला. बघा तिकडचं. सूर्य दाखव सूर्य दाखव सूर्य दाखव.
सूर्य नमस्कार
सूर्य नमस्कार. चला चला चला.
काकी कसा लागला Shoot माझा कानातून
लय बाबा काना जवळून गेला माझा चल. तर चला आता आम्ही आलो घरी मस्त मजा केली फिरलो.
जाम मजा केली
रोहितला रोहितनं सगळ्यात जास्त मजा केली. आणि मा आणि माझ्या किट्टूला तर एवढी मजा केली पाय दुखले असतील किट्टूचे.
रोहितने आणि किट्टूने
आता वाजले साडेआठ.
थकला किट्टू पोट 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 पण दुखलं पाणी पिऊन आणि खेळून पोट दुखलं
हा पोट पोट पण दुखलं हो पहिल्यांदा. हा पोट पण दुखलं. काय दुखलं दादा?
आतू हा काय
आतूचं पण दुखलं पोट. आतूचं पण पोट दुखलं? हा? माझ्या बाळ रोहितचं नाही दुखलं.
रोहितचं पण दुखलं
रोहित लय मस्ती करतो तुझ्यापेक्षा. हा तर चला इथंच आपण हा ब्लॉग इथे चेंज करू.
कमेंट करा कॅमेरा
लाईक करा शेअर करा कमेंट करा. खूप खूप प्रेम द्या.
प्रेम द्या.
Kharatmummy ला करवा एवढं प्रेम द्या.
एवढं प्रेम.
हा एवढं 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 एवढं.